नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज पुन्हा एकदा एक खास टॉपिक घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. तो टॉपिक आहे Medical Termination of Pregnancy Act nineteen seventy one, Rules two thousand three, Regulations two thousand three, Medical Termination of Pregnancy Amendment Act twenty twenty one. म्हणजेच काय की भारतामध्ये वैद्यकीय गर्भपाताचे हे कायदे आहेत आणि त्या कायद्यांच्या अनुषंगाने नियम आणि अटी त्या ठिकाणी तरतुदी देण्यात आलेल्या आहे. आता या तरतुदींच्या अनुषंगाने ज्यावेळी हा कायदा एकोणीसशे एकाहत्तर ला आला तेव्हापासून ते जोपर्यंत सुधारणा कायदा आला नाही तोपर्यंत गर्भपाताची जी काही मर्यादा होती की किती आठवड्यापर्यंत हा गर्भपात केला जाऊ शकतो याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. बदलांविषयी आपणास केवळ आठवड्यापुरते मर्यादित माहिती असेल, परंतु त्यामधल्या सूक्ष्म बाबी अनेक आहेत आणि त्या सूक्ष्म बाबींचा विचार करून आपणास हे गर्भपाताची जी काही प्रक्रिया आहे ही करावयाची असते. पूर्वी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये एका वैद्यकीय मताने बारा आठवड्यांपर्यंत, दोन वैद्यकीय मतांनी वीस आठवड्यापर्यंत गर्भपाताची जी आहे ती परवानगी होती. नवीन कायद्यामध्ये एका वैद्यकीय मताने वीस आठवड्यापर्यंत आणि दोन वैद्यकीय मतांनी चोवीस आठवड्यापर्यंतच्या गर्भाला त्या ठिकाणी गर्भपात जो आहे महिलेचा केला जाऊ शकतो याबाबत तरतूद आहे. तसेच चोवीस आठवड्यानंतरही गर्भपात केला जाऊ शकतो या संदर्भातील देखील तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. आज आपण जाणून घेऊया की या तरतुदी नेमक्या आहेत काय. वीस आठवड्यापर्यंत गर्भपात ज्यावेळी केला जातो त्यावेळी काही विशिष्ट अटी दिलेल्या आहेत की या जर त्या ठिकाणी परिस्थिती असतील तरच त्या ठिकाणी गर्भपात एका वैद्यकीय मताने केला जाऊ शकतो. आणि त्या अटी ज्या आहेत त्याच्यामध्ये मातेच्या जीवाला धोका आहे, बाळ जे जन्माला येणार आहे त्यामध्ये जन्मजात असे दोष असणार आहे, विकृती असणार आहे की ते जीवन जगण्यास अपात्र असू शकते, किंवा त्याच्या शारीरिक आणि मानसिक त्या विकृतीच्या बदलांमुळे ते सिव्हिअरली हँडिकॅप्ट असं जगणार, अशा वेळी जी आहे ती परवानगी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त त्यामध्ये सबक्लॉजेस करून एखाद्या कॉन्ट्रासेप्टिव्ह फेल्युअर म्हणजे गर्भ निरोधक पद्धत ज्यावेळी वापरली जाते त्या पद्धतींचं जर फेल गेली, फेल्युअर झालं किंवा ती पद्धत वापरून देखील त्या ठिकाणी गर्भधारणा राहिली तर गर्भपात करण्याची परवानगी जी आहे ती दिली जाते.
तसंच लैंगिक अत्याचाराला बळी पडलेल्या महिलांना त्यांच्या संमतीने जर गर्भपात त्यांना करावयाची इच्छा असेल तर गर्भपाताला जी आहे ती परवानगी दिली जाते. चोवीस आठवड्यापर्यंत गर्भपात हा काही विशिष्ट परिस्थितीमध्येच केला जातो आणि त्या परिस्थिती तीन ब क्रमांकाच्या नियमामध्ये दिलेले आहेत आणि त्या ए टू जी अशा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये ती जर मुलगी मायनर असेल, म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी वयाची असेल, ती जर विधवा असेल किंवा ती नवऱ्यापासून विभक्त झालेली महिला असेल, त्या महिलेला जर काही मानसिक दृष्ट्या गंभीर विकृती असेल ज्यामुळे ती गर्भधारणा शक्य होणार, गर्भधारणा जी झालेली आहे ती सांभाळणे शक्य होणार नाही अशी परिस्थिती असेल, किंवा लैंगिक अत्याचाराला बळी पडलेल्या जर महिला असतील आणि त्यांच्या संमतीने जर त्यांना तो गर्भपात करावयाचा असेल तर आपण ते गर्भपात जे आहे ते करू शकतो. किंवा अशी महिला आहे की ती विकलांग आहे आणि त्या विकलांगतेमुळे तिला जो आहे हे गर्भधारणा सांभाळणे शक्य होणार नाही असे मत असेल तरी देखील आपण त्या ठिकाणी जे आहे ते गर्भपात करू शकतो. तसेच बाळ जे जन्माला येणार आहे त्याला गंभीर स्वरूपाची विकृती असणार आहे आणि त्यामुळे जीवन जगणे कठीण होणार आहे किंवा त्याच्या शारीरिक आणि मानसिक परिस्थिती अशी असणार आहे की ती सिव्हिअरली हँडिकॅप्ड म्हणून त्या ठिकाणी त्याला ते आयुष्य घालवावं लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये चोवीस आठवड्याच्या वरती जो आहे तो गर्भपात केला, चोवीस आठवड्यापर्यंत जो आहे तो गर्भपात केला जाऊ शकतो. त्यामध्ये अजून एक क्लॉज देण्यात आलेला आहे की एखादी आणीबाणीची परिस्थिती आहे, डिझास्टर झालेला आहे, humanitarian settings, disasters or emergency situation असं त्या ठिकाणी त्याला वर्डिंग वापरण्यात आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये देखील चोवीस आठवड्यापर्यंत जे आहे ते गर्भपात केला जाऊ शकतो. हा गर्भपात हा वैद्यकीय मतांनी केला जातो. तथापि चोवीस आठवड्याच्या वरील गर्भपात जर करावयाचे असतील तर त्या ठिकाणी मेडिकल बोर्डची स्थापना करण्यात आलेली आहे. त्या मेडिकल बोर्डचं जोपर्यंत मत असं होत नाही की ह्या गर्भपात सुरक्षितरित्या केला जाऊ शकतो तोपर्यंत हा गर्भपात केला जाऊ शकत नाही. वैद्यकीय मंडळाच्या मताला अनन्यसाधारण महत्व त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे जर गर्भपात हा चोवीस आठवड्याच्या वरती करावयाचा आहे. परंतु जर बाळासंदर्भातील विकृती संदर्भात जे काही आपण यापूर्वी चर्चा केली अशी परिस्थिती बाळासंदर्भातील विकृतीची असेल तर त्यावेळी लेंथ ऑफ प्रेग्नन्सी म्हणजे गर्भाचा कालावधी हा कुठेही गृहीत धरता कामा नये. अशा परिस्थितीत आपण केव्हाही ते गर्भपात जे आहे ते करू शकतो.
परंतु चोवीस आठवड्यानंतर जर करायचं असेल तर आपल्याला वैद्यकीय मंडळाची मान्यता घ्यावीच लागेल. त्यामुळे केवळ बाळामध्ये शरीर विकृती आहे हे कारण सांगून परस्पर अशा पद्धतीने गर्भपात एखाद्या डॉक्टर किंवा रुग्णालयाने करू नये. त्या ठिकाणी वैद्यकीय मंडळाची तरतूद देण्यात आलेली आहे. त्या तरतुदीचे यथायोग्य पालन होणे जे आहे ते अत्यंत आवश्यक आहे. ते पालन न केल्यास या कायद्याच्या प्रोव्हिजन्सचा, तरतुदींचा भंग केलेला आहे, उल्लंघन केलेले आहे असे गृहीत धरून आपणावरती या कायद्यान्वये तसेच पूर्वीच्या इंडियन पिनल कोड आणि आताच्या भारतीय न्याय संहितेच्या अनुषंगाने जे आहे ते फौजदारी स्वरूपाची कार्यवाही त्या ठिकाणी होऊ शकते. गर्भपात निश्चितपणे कोणी करावा? वैद्यकीय मत म्हणजे रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर, ज्याला आपण नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक असं म्हणतो. हा नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिकाची डेफिनेशन त्या ठिकाणी कलम दोन मध्ये देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये असं नमूद आहे की जो कोणी दोन एच दोन ह मध्ये Indian Medical Council Act nineteen fifty six एकशे दोन ऑफ नाईन्टीन फिफ्टी सिक्स या कायद्याअंतर्गत नोंदणीकृत असेल स्टेट मेडिकल रजिस्टरला किंवा नॅशनल मेडिकल कमिशन किंवा पूर्वीची मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाला, अशाच व्यक्तीला त्या ठिकाणी नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिकाला गर्भपात करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. शक्यतो करून एमबीबीएस डॉक्टर्स जे कल नियम चार मध्ये A B C C A आणि डी यामध्ये पुरेसा अनुभव आणि शैक्षणिक पात्रता काय असावी या संदर्भात दिलेल्या तरतुदीमध्ये तो वैद्यकीय व्यावसायिक बसत असेल तर त्याच वैद्यकीय व्यावसायिकांनी नोंदणीकृत असलेल्या जागेमध्ये करावे या संदर्भातील त्या ठिकाणी तरतुदी आहेत. तर नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिकाची स्पष्ट त्या ठिकाणी व्याख्या दिलेली असल्या कारणाने एमबीबीएस डॉक्टर्स ज्यांनी विशेष ट्रेनिंग आणि एक्सपिरियन्स या क्षेत्रामध्ये घेतलेला आहे, काम करणे केलेलं आहे, अशा लोकांनीच त्या ठिकाणी वैद्यकीय गर्भपात करावा. इतर पॅथी किंवा अशी एक्सपिरियन्स ट्रेनिंग नसलेल्या किंवा त्या व्याख्येत न बसणाऱ्या नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिकांनी गर्भपात करणे, एमटीपी पिल्स वितरित करणे हा गंभीर स्वरूपाचा त्या ठिकाणी अपराध आहे. तर ही काळजी सर्व जनरल प्रॅक्टिशनर्स जे रुग्ण तपासत असतात आणि एखादी महिला त्यांच्याकडे गर्भपाताविषयी माहिती विचारते किंवा गर्भपात करण्यासंदर्भात आग्रह धरते, त्यांना योग्य अशा नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक जे कायद्याने संज्ञा दिलेली आहे आणि ते शैक्षणिक पात्रता आणि तो अनुभव असलेल्या व्यक्तीकडे आपण त्यांना संदर्भित करावे हे कायद्याला अपेक्षित आहे. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.